आमच्या सगळ्यांकडून तुला दोन तेलाची पिशवी, दोन तेलाची पिशवी आणि दोन कुडू तांदूळ. हे दोन कुडू तांदूळ,
दोन कुरू तांदूळ.
तर गुड मॉर्निंग मंडळी, सकाळचे साडेपाच वाजता आहेत. सगळे लोक गेलेत खाली. आता जायचं आपल्याला अक्कलकोटला. पंढरपूरचं तर दर्शन छान झालंय आपलं. त्याच्यावर लिहिलंच आहे बघा सगळं. सॉरी, या आय डीवर नाही, दुसऱ्या आय डीवर आहे, ते तुम्हाला दाखवतो मी नंतर. बालाजी ट्रॅव्हल्सचा हा I D आपल्याला दिलेला आहे काल. तर मी आणि अक्षय थांबलेलो वरती, आंघोळीचं बाकी होतो. सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झालेल्या. सगळे लोक आम्हाला सोडून गेलेत खाली थोडक्यात. सगळे लोक थोडक्यात आम्हाला सोडून गेलेत. आता आम्ही पण जातो खालती. दादानी पाच वाजता बोलवलेलं, पण वाजलेत साडेपाच. लॉक वगैरे लावतो, जातो खालती आणि मग निघूया आपण अक्कलकोटसाठी. तर निघालोय आता, बस सुटलेली आहे पंढरपूरवरून. प्रवास सुरू झालाय काय?
सुरू झालाय, सुरू झाला, सुरू झाला.
तर सकाळचे सव्वा सात वाजतायत आणि सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर इकडे आलो आम्ही. इकडे छान तळ आहे. मॉर्निंग व्ह्यू बघा.
ईश्वर आहे म्हणजे सोलापूरचं ग्रामदैवत. हे याच्या हा तलाव होता, याच्यामध्ये ऑटोमॅटिक महादेवाची म्हणजे पिंड हा स्थापन झालेली आहे. आणि दरवर्षी लग्न असतं महादेवाचं आणि पार्वतीचं, तर हेलिकॉप्टरने इथे आहेत ना अक्षदा व्हायला जातात. खूप मोठा गड्डा यात्रा बोलतात, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते ती. लग्न झाल्यानंतर ती यात्रा चालू होते. जागृत देवस्थान आहे, इथे काय आपण सारखे सारखे येत नाही. तर सर्वांनी जे पण काय मनातलं आणि उपाशी पोटी महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं शास्त्रामध्ये. तर
तर दादा त्रिपुंड लावतोय सगळ्यांना, आपण पण लावून घेऊया त्रिपुंड.
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
शिवपार्वती विवाह उत्सव होतो मोठा आणि हेलिकॉप्टरने इकडे तांदूळ वगैरे टाकले जातात, पुष्पवर्षा वगैरे केली जाते असं दादांनी सांगितलं. जागृत समाधी आहे म्हटलंय दादाही. दर्शन घेऊया, तुम्ही पण मानसिकरित्याने दर्शन घ्या.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज, उनका नाम था शिवयोगी.
रामेश्वराचं दर्शन वगैरे झालेलं, एकदम छान झालं दर्शन. आणि मंडळी सगळीचकडे कॅमेरे अलाउड नाहीत, फोन अलाउड नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला सगळंच आम्ही दाखवू नाही शकत. तर त्यामुळे तुम्हाला मी इतकंच सांगेन की तुम्ही स्वतः या इकडे बालाजी टूर्स सोबत या. बैल वगैरे बघा इथे मस्त एकदम ओरिजिनल सारखे केले. तुळजापुरात आलोय नाश्ता करायला आणि इथे सिटिंग अरेंजमेंट बघा कशी आहे. खालती बसून खाणार आहेत, नाश्ता वगैरे करणार आहे आता.
ऍक्च्युली मला ना इथे अजून जागा पाहिजे, त्याच्या मला व्यवस्थित बसून खायला पाहिजे.
मम खायचं.
अच्छा बाहेर यावं.
आला का बंटी?
Very dangerous.
आमच्या सगळ्यांकडून तुला दोन तेलाची पिशवी, दोन तेलाची पिशवी आणि दोन कुडू तांदूळ. हे दोन कुडू तांदूळ,
दोन कुरू तांदूळ.
लागले लागले.
सलामी देतोय आणि सलामी देऊन एक लाखाचं बक्षीस.
घेऊन येतो.
आज या ठिकाणी तुम्ही दोडामार्गवरनं ठाण्यात येऊन
फाटकी चप्पल
संघर्ष ठाण्याची दहीहंडी तुम्ही फोडलाय.
हा फाटकी चप्पल दहा वेळा घालून घासून घासून बॉड्या घालून तुम्ही आज ठाण्यापर्यंत पोहोचलेले आहात.
फाटक्या बॉड्या
भाड्याच्या बॉड्या, भाड्याच्या बॉड्या, भाड्या भाड्याच्या बॉड्या, बायका कोसळलो बायका.
फाटक्या बॉड्या घालून कसं वाटतंय तुम्हाला ठाण्यात येऊन? मेहनत केली आहे तुम्ही.
खूप मेहनत केली. दिवस रात्र दोन दोन वाजेपर्यंत मी बाटल्या लावत होतो, पण त्या काचेच्या बाटल्या होत्या, त्या फुटून फुटून आज प्लॅस्टिकच्या बाटल्या लावल्या.
गोवा बॉर्डर जवळ असल्यामुळे काचेच्या बाटल्या तुमच्यापर्यंत पोहोचणं हे पॉसिबल होत होतं आणि त्याच गोष्टीमुळे तुम्ही या खेळामध्ये आज प्रगती केलेली आहे. थेट दोडामार्गातनं तुम्ही ठाण्याला येऊन या बाटल्यांचे थर लावलेले आहेत.
यश मिळवलेलं आहे.
अगदी गरिबीवर मात केलेली आहे. कुठला
आले तुफान किती
जिद्द सोडली, झेप घेतली आकाशी, झाली पुरी, हरलो अडपडलो बी.
सगळे मंडळी टीव्ही समोर रडत आहे.
म्हणजे
आणि तुम्हाला इकडे ते प्रेरणास्थान असतं ना, ते तुम्ही आहेत एखादं, ते बघा तिकडे ते आता बाटल्या लावायला घेतलं बारक्या
माझं प्रेरणास्थान
आता सगळ्यांनी जेवून झाल्यावर
बरं तो बघ तिकडे बारक्या.
अमोलजी सावंत. अमोलजी सावंत आमचे जुने
अमोलजी सावंत, अमोलजी सावंत आपल्या बरोबर लाईनवर आहेत. अमोलजी सावंत आपल्या आपल्या बरोबर लाईनवर आहे. अमोलजी सावंत आपण काय सांगू शकतात?
जुने गुरुजी आमचे.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचा नाश्ता झाला असेल तर <laughs>
बॅटरी यायला.
अजून जरा लेट केला असता सहा लावले.
ते पाच थरांची सलामी, सहावा चढवू काय वरती?
स्टोरी कोण काढतात?
हा बघ तयारच आहे.
नको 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 नको, पडेल पडेल.
आबा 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 आबा
अरे भावा पडेल, थांब
मित्रांनो, मजा आली.
ते थांब थांब, व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ
डायरेक्ट आहे.
टाइमपास खूप केला आपण आणि नाही रे, लागणार ना, लागणार नाही,
थांब थांब.
नाही नाही, तो असंच हवेत तरंगणार आहे.
इम्पॉसिबल.
हा त्याला हे क्रेन आहे, क्रेन.
मजा आली आणि वेळ घालवता घालवता पोहे पण आले आपले.
क्रेन आहे, क्रेननी आलाय. तर हायवेच्या शेजारी असणाऱ्या सगळ्यांना सुखरूपपूर्वक खाली उतरवा.
ए भाई, ह्याच्यात ह्याच्यात काय नाही.
नाही, व्हिडिओ कोण घेतात?
हा मी घेतोय, काढ.
आणि इथे दहीहंडीचे थर देखील आता नाश्ता करून तुळजापूर जाणार आहोत.
हे कोलॅबरेशन आहे, दोघांना घाल. आमची पण अर्धी पोरं आहेत, आमची पण अर्धी पोरं आहेत,
कोलॅबरेशन याला पण पाहिजे मॅडे, शॉल दोघांना घाल.
तुळजाभवानीचं दर्शन. तीन
आम आमची पण अर्धी पोरं आहेत.
दोडामार्गवरनं आलेल्यांनी सहा थर लावलेले. आणि भाईंची मदत
याची पण कोलॅबरेशन.
भाईंची मदत असल्यामुळे मी इतक्या ह्याच्यापर्यंत पोहोचू शकलो.
भाई कोण सकपाळ
लिंबू.
निंबू निंबू घे, हे निंबू दे, निंबू चाटव पहिला, चाटवा चाटायचा.
आम्ही काय
अरे बस कसं होतंय.
तर मस्त नाश्ता वगैरे करून झालेला आहे, पोहे वगैरे खाल्लेले आहेत.
तर मित्रांनो, अशा या सुंदर वाड्याला आता गुड बाय करायला.
निखिल, कसा झालाय नाश्ता?
मस्त झणझणीत झालेला आणि आम्ही खुश खाल्लो. काय सांगू
आम्ही पोहे खाल्ले यांनी मिसळ खाल्ली.
काय सांगू तुम्हाला, किती आनंदी आनंद झाला.
आणि तुळजापुरात आहे, आता जाणार आहे अक्कलकोटला. अक्कलकोटवरून परत येताना आपल्याला तुळजापूरला दर्शन करायचं आहे भवानी मातेचं. मग आता जाऊया, दहा वाजलेत.
दर्शन सर्वांना एकत्र घ्यायचंय.
भवानी मातेला वंदन करायच्या आधी महाराजांना वंदन करा. महाराजांचा सुंदर पुतळा आहे इथे, महाराजांचं पण दर्शन घ्या. आणि याच दिशेने आम्ही जातोय आता. कुठे चाललोय? मेहता मेन्शनला भवानी मातेचं दर्शन करायला चाललोय. मेहनत बघा. तुळजा भवानीचं मंदिर आणि मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. चप्पल आधी जमा करूया. मोबाईल अलाउड आहे आतमध्ये. बघू आता किती काय काय शूट करायला भेटतंय. पहिलं चप्पल वगैरे जमा करू, नंतर जाऊया आतमध्ये. हा कधी बोलले?
आता कुठे?
तेरा, चौदा, पंधरा, अजून कोण आहे दादा? पंधरा काका तुमचे.
ए नंदन, नंदन
पाय खाली बघा बाई, काचा.
नंदन अरे
मंडळी
काय ना काय थोडं फरक पडतं माग.
नमस्कार.
नमस्कार, कधी आलात?
नमस्कार. <laughs> मंडळी हे पहा, जरा समजून घ्या, आमची घाई गडबड असल्यामुळे आम्हाला असं चोर वाटेने जायला लागतं.
जावं लागतं.
पास काढून त्याच्यामुळे नाही तर आम्ही लाईन मधून लागूनच गेलो.
स्पेशल पास काढून.
मग इथे पास काढायला आलोय, पास काढायची लाईन आहे, पास काढूया आणि मग लगेचच जाऊया दर्शन. देवानी पास दिलेला आहे आणि मालवणी हिरो आपल्या सोबत आहेत. काय बोलाल तुम्ही?
तर जर तुम्ही इकडे आलात तुळजा भवानीला तर तुम्हाला अशा प्रकारचा पास भेटणार. ओके, हे बघा, तुम्ही बघून घ्या.
हा पास आतमध्ये जाऊन दाखवायचा आहे, एंट्री करायचं आहे, कारण गर्दी भरपूर असते इकडे.
दाखवायचं आणि एंट्री करायची.
आणि हे आमचे,
ये मेरे वजह से व्यू ले रहा है, मेरा चेहरा इंस्टाग्राम पे सब लोग जानते हैं, इसलिए मेरे वजह से व्यू ले रहा है.
अच्छा आपका कितना follower? Thirty two million.
Thirty two
अरे बापरे,
फिर थर्टी थ्री हुआ है.
अच्छा ठीक है, सॉरी भाई, सॉरी.
ग्रीन टिक मिला है मुझे
ग्रीन टी, बाप रे, आपका बहुत हार्ड है फिर तो.
भाई. ये जो उसके जैसा रहेगा अपने को.
बाप्पाचं मंदिर आहे इकडे, श्री सिद्धिविनायक, उजव्या सोंडेचा गणपती. बाप्पाचं दर्शन करून आतमध्ये जाऊया.
मंगलमूर्ती.
मोरया.
मस्त मस्त. तर किती वेळ झाला आपण लाईन मध्ये उभे? एक तास तास
हा, ऍक्च्युली वीस मिनिटं थोडं होतं, पण आता एक तास झालाय, कारण का आज गर्दी खूप.
तासभर झाले. गर्दी भरपूर आहे, संडे असल्यामुळे गर्दी भरपूर आहे आणि लाईन बरीच आहे.
संडे.
लोक भरपूर आलेत, गर्दी व्ही I P लाईनला पण गर्दी आहे आणि त्याच्यामुळे वेळ लागतोय. अक्कलकोटला जायचं अजून. इथेच आपल्याला दादानी बारा वाजता बस जवळ बोलवलेला, इथेच सव्वा बारा झालेत.
एक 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 वाजता.
एक वाजला. घड्याळ फास्ट आहे तुमचा.
शक्य अशक्य करतील स्वामी.
हो जी. जस्ट गर्भगृहाच्या बाहेर आलो, छान दर्शन झालं एकदम. कसं झालं अक्षय दर्शन?
एक नंबर मस्त.
निखिल कसं झालं दर्शन?
आपण जे लाईन मध्ये उभं राहिलो एकदम चांगला दर्शन झालं त्या.
निखिल काय बोलशील?
मला तर एवढं छान वाटलं.
केवढा छान वाटला, केवढा वाटला छान. तर इथे चिंतामणी दगड आहे समोर, हा ना, चिंतामणी दगड इथे समोर आहे. तर तिकडे तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती इच्छा मनात धरून त्या दगडावरती कॉईन ठेवायचं. कॉईन ठेवायचा ना अक्षय? कॉईन ठेवायचा आहे आणि त्याच्यावर हात ठेवून मनापासून ती विश मागायची आहे. तो जर उजव्या बाजूला व्हायला तर असं समजायचं की होकार आहे, म्हणजे होईल ते काम, आणि डाव्या बाजूला व्हायला तर नकार आहे, नाही होणार असं मान्यता आहे. तिथे आम्ही आता एक दोनदा बघितलं उजव्या डाव्या साईडला झालं म्हणून आम्ही पण लागलो लाईनीला. मनात इच्छा तर काहीच नाही आहे, कृपा फक्त आपल्यावर किती आहे ते बघायचं आहे आपल्याला, है ना. मन में इच्छा तो कुछ नाही है मतलब. तर आम्ही तो चिंतामणी दगड तिकडे जाऊन आलो. अक्षयच्या वेळेला हल हल्ला उजव्या बाजूला आणि माझ्या बाजूला तर माझ्या वेळेला तर हल्लाच नाही, स्थिरच होता माझ्या वेळेला. तर हा मेहनत करावी लागेल, पण मी काय मागितलं तर नव्हतं असं.
मेहनत करू.
बघूया आता कशासाठी मेहनत करावी लागते, कसं काय ते. अक्षयचा तर हल्ला पूर्णपणे. अक्षयनी व्हिडिओ पण काढला, आपल्या फोनमध्ये नाही काढलाय. दर्शन वगैरे केलं, सगळं एकदम भारी दर्शन झालं. एवढं प्रसन्न वाटलं आतमध्ये गेल्यावर. काल सारखंच म्हणजे अं, छोटीशीच छोटासाच विग्रह आहे आईचा, पण एकदम भारी आहे, मनाला प्रसन्न वाटलं. आणि तुळजापूरमध्ये तु तुम्ही पण नक्की एकदा या, तुम्हाला पण आवडेल. पण मी तर सजेस्ट करेन बालाजी टूर्स बरोबरच या, कारण त्यांनी एवढी अरेंजमेंट केली, सगळं प्रॉपर केलं, दर्शन आम्हाला व्यवस्थित मिळालं.
सगळं प्रॉपर व्यवस्थित.
नाही तर तुम्हाला नॉर्मल लाईनला दोन तीन चार तास तरी जातातच आहेत सगळ्यांना. म्हणजे आम्ही विचारलं, उष्णतेमुळे काय सुकवलेलं आहे, त्याच्यामुळे जरा थंडगार शीतपेय घेतलेलं आहे, माउंटेन डिओ. अक्षयला पाणी घेतलं, बाकीचे येतात पाठवून.
जा आता बसमध्ये चला. बघा पावसाला सुरुवात झाली आहे जोरात. आम्ही गाडीत बसलो, नुकतेच गाडीत बसलो आणि पावसाला जोरात सुरुवात झालेली आहे.
पाणी मध्ये आलं असतं अजून काय.
तर बसमध्ये झोपलेलो थोडा वेळ. आता पोचलोय अक्कलकोटला. थोडं भजन वगैरे ऐकत होतो. अक्कलकोटला पोचलोय तर डायरेक्ट अन्नक्षेत्रामध्ये आलोय. पाच वाजता बहुतेक बंद होतं, तर अन्नक्षेत्रामध्ये पण जरासं थोडंसं जेवण प्रसाद करूया आणि मग नंतर दर्शनाला लागायचं आहे. तर जेवण घेतलेलं आहे, तुम्ही पण या जेवायला. प्रसादाला तुम्ही पण मानसिकरित्या ग्रहण करा. श्री अन्नक्षेत्र अक्कलकोट.
तुझं काढायचं का आरती?
चला श्री स्वामी समर्थ जाऊया मंदिरात, स्वामींचं दर्शन करूया. चला पहिल्यांदा चालू आहे. तर इथे समोरच गाभारा आहे. मस्त दर्शन झालं एकदम छान सुंदर. जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षांपासून साकारण्यात आलेली आहे. क्या बात आहे, पंचमुखी रुद्राक्ष आहेत सगळे. बघा श्री स्वामी समर्थ. तर इकडे पाऊस वगैरे पडला, त्याच्यामुळे झालाय चिखल सगळा आणि पाय धुवायला पाणी नाही.
म्हणून आज आपण
मग याच याच पाण्यात धुतोय, पण
सगळेजण असेच पाय धुवून चालले इथून.
जुगाड करतोय इकडे.
पण सांगत नाही कोण. आम्ही तुम्हाला एक्स हा आम्ही तुम्हाला एक्सपोज
म्हणून एवढं गदूळ झालं पाणी.
करते सब है बट बताता कोई नहीं.
करतोय फक्त, आम्हीच फक्त एक्सपोज करतोय बस, बाकी काय नाही.
करतोय कारण की जे आहे ते आहे.
ते आहे. आता बघा पाऊस पण येईल.
हे जाऊया वॉशरूमला जाऊन येऊया, वॉशरूमला जाऊन येऊया.
परत या.
आपल्याला जेजुरीला जायचं आहे जेवायला. तिकडे जेवणार आपण दहा वाजेपर्यंत. तिकडून पाच तासाचा प्रवास आहे जेजुरीचा आणि त्याच्यानंतर डायरेक्ट मुंबईला, म्हणजे सकाळी पोहोचणार आपण. तर मजा आली आहे भरपूर बालाजी टूर्स सोबत आपल्याला या पिकनिकला. मी तुम्हाला पण सजेस्ट करेन, मला पण असंच कोणीतरी सजेस्ट केलं होतं की तू इकडे जा त्यांच्या थ्रू, आणि बेस्ट ट्रिप झाली एकदम, नादच नाही. काय बोलतो दादा, बालाजी टूर्स बरोबर कशी झाली आपली ट्रिप ही?
खूप छान झाले. मगाशी देखील मी सांगितलं की तुमच्याकडे सगळं काही असतं, पण या सगळ्या गोष्टींना योग लागतो आणि तो योग कुठेतरी घडून आला आणि खूप छान ट्रिप झाली आणि आपण सगळे एकत्र भेटलो म्हणजे म्हणतात ना की त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची ओळख झाली, हां, बॉन्डिंग झाली.
बॉन्डिंग झाली.
आणि कसं आहे की एकदा झालेली बॉन्डिंग ही पुढे पुढे चालत राहील.
तू काय बोलशील समाधान, कशी झाली ट्रिप आपली?
छान, मस्त झाले. सगळेजण भेटलो, सगळेजण एन्जॉय केलं. तिथे आज शेवटचा दिवस होता आणि तिथे पण खूप छान दर्शन झालं सगळ्यांचं. मस्त मस्त झालं.
आणि दोन दिवसात आमची एवढी चांगली फ्रेंडशिप झाली आहे की असं वाटतंय की बऱ्याच वर्षांची फ्रेंडशिप वगैरे आहे. आता आम्ही एकत्रच फिरतोय, दोन दिवस झाला. इथे सुंदर असं नियोजन केलेलं आहे. स्पेशल जेवण एकदम मस्त आहे. कसं आहे जेवण? म्हणजे जरा पापड बोल ना.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आपण कशालाच नाही घाबरत.
असं नाही, अजून भारी.
आईस्क्रीम घे, मॅग्नम नको, अजून भारीतले घेऊया.
अजून भारी. तुमच्याकडे तेवढं अजून भारी.
कॉर्नेटो घेऊया, Cornetto family pack,
हा फ्रीज बुक करा.
family pack
fridge travel मध्ये टाका आत्ताच्या आता लगेच. सॉरी सॉरी, ते ते आले.
कोणतं घेऊया? आईस्क्रीम घेतल्यानंतर कळलं माझं मॅग्नमला टफ देणारा आईस्क्रीम आहे. यांचं तर फॉर्टी थ्री वाला आहे, माझं सेव्हन्टी एट वाला आहे. डायरेक्ट डायरेक्ट मागत.
ठीक आहे, झालं समाधान, झालं समाधान.
चला या. टीम चेंज केली आहे इकडे जरा, तिकडे जरा जास्त जास्त शांतता होती.